सत्ताधारी आमदार म्हणून काम केलं. पण या पंचेचाळीस दिवसामध्ये जेव्हा आपण लोकसभेला लढायला चाललेलो आहोत, जेव्हा आपण लोकांकडे मतदान मागत आहोत, या पंचेचाळीस दिवसामध्ये एकदाही समोरच्या पक्षाचे उमेदवारांचे माजी आमदारांनी हे बोललं नाही की माझ्या मतदारसंघामध्ये जाऊन का मी काय विकास केला आणि मग मला मतदान टाका, अशी बोलायचं धाडस त्यांचं झालं नाही. काय कारण असेल? जेव्हा आपण लोकसभेच्या निवडणुकीला जातो, समोरचा उमेदवार नवा नाही, समोरचा उमेदवार याच अहिल्यानगर लोकसभेमध्ये एका विधानसभेमध्ये पावणे पाच वर्ष एका विधानसभेचा सत्ताधारी आमदार राहिलेला आहे. आणि मग जर तुम्ही त्या ठिकाणी आमदार म्हणून केलेले विकास कामं लोकांना सांगू शकत नसाल तर मग या लोकसभेमध्ये सर्वसामान्य जनतेला कुठल्या आधारावर तुम्ही आश्वासन देताय असं मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. मी तुम्हाला सांगतो वास्तविकता काय आहे. वास्तविकता सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून लोकांना मागच्या पाने पंचेचाळीस दिवसामध्ये जे चित्र दाखवण्याचं काम केलं गेलं, हे चित्र कसं आहे आणि या चित्राची वास्तविकता काय आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला पारनेर तालुक्याला जावं लागेल. जोपर्यंत तुम्ही त्या तालुक्यामध्ये जाऊन येत नाही, किंबहुना ज्याला जायची अडचण असेल, मी तुम्हाला विनंती करेन आणि माझी विनंती आहे की तुम्ही या माझ्या विनंतीला मान द्या की ही सभा संपल्यानंतर या सभेतून घरामध्ये जाण्यापूर्वी जेवढे नातेवाईक तुमचे पारनेर तालुक्यामध्ये असतील, तुमचे मित्र असतील, जेवढे युवक तिथं असतील, शेतकरी असतील, माता भगिनी असतील, माझ्या समाधानासाठी एकदा त्यांना फोन लावा आणि फोन लावून त्यांना एकच प्रश्न विचारा की तुमचा सत्ताधारी आमदार आमच्याकडे लोकसभेला खासदारकीसाठी मतं मागायला आलेला आहे, आम्ही काय केलं पाहिजे? मुंडे साहेब, हे पहिल्यांदा असं घडतंय.